Shri swamisamarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास रथसप्तमी निमित्त असणार आहे, कारण उद्या आहे रथसप्तमी. रथसप्तमी म्हटलं तर सूर्यदेवतेला समर्पित अशी ही तिथी आहे आणि म्हणून या दिवशी आपल्याला सूर्यदेवतेची आराधना करायची आहे. आता पौष महिना येऊन गेला. पौष महिन्यात देखील सूर्याची आराधना करायला विशेष असं महत्त्व होतं. त्यासंबंधीचे व्हिडिओ आपण बनवलेले होते. आता रथसप्तमी ही देखील विशेष तिथी मानली जाते, त्यामुळे रथसप्तमीला देखील काही गोष्टींची खास आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्या गोष्टींचं पालन आपण केलं तर सूर्यदेवतेचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. सूर्यदेवता म्हटलं तर भगवान विष्णूंचाच एक अवतार आहे, म्हणून आपण सूर्यनारायण असं म्हणत असतो. या नारायणाची, या सूर्याची जर आपण विशेष पद्धतीने सेवा केली तर निश्चितच आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मकता आणण्यासाठी मदत मिळत असते. कारण सूर्यप्रकाश जेव्हा होतो तेव्हा अंधारातून आपल्याला मार्ग दिसू लागतो, अंधारातून आपण प्रकाशाकडे जातो आणि आपल्या आयुष्यातही जर अशाच प्रकारचा प्रकाश हवा असेल तर सूर्यदेवतेचा आशीर्वाद असणं देखील गरजेचं आहे. आपल्या पत्रिकेत आपली जी कुंडली आहे त्या कुंडलीत जरी सूर्याची स्थिती आपली वाईट असली ना तरीही आपल्याला बऱ्याच अडथळ्यांना सामोरं जावं लागतं. म्हणून सूर्य हा मजबूतच असायला हवा आणि तो मजबूत करण्यासाठी छोट्या छोट्या गोष्टींचा अवलंब आपण दररोज केला तर त्याचे सकारात्मक परिणाम दिसून येतात, जसं की सूर्याला अर्घ्य देणं. पण वेळेअभावी प्रत्येकाला दररोज शक्य होत नाही. आता ते करण्यासाठी अवघे 2 मिनिट लागतात, पण तरीही शक्य होत नाही तर कमीत कमी रविवारच्या दिवशी का होईना आपण सूर्याला अर्घ्य दिलंच पाहिजे. त्यातली त्यात उद्या रथसप्तमी आहे, त्यामुळे विशेष गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायचीच आहे. तर कुठली कामं करायची आहे, कुठली विशेष काळजी घ्यायची आहे हे सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. तर उद्या सकाळी आपल्याला सूर्योदयापूर्वी अंघोळ करायची आहे, लवकर उठायचं आहे आणि लवकर अंघोळ करायची आहे. अंघोळ करताना त्या अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ टाकायचे आहे. पांढरे तीळ असू द्या, काळे तीळ असू द्या, पण तीळ टाकून आपल्याला अंघोळ करायची आहे. आता हे झाल्यानंतर, अंघोळ झाल्यानंतर आपल्या घरामध्ये गंगाजल शिंपडायचं आहे किंवा गोमूत्र असेल तर ते शिंपडायचं आहे, तेही नसेल तर हळदीचं पाणी सगळीकडे आपल्याला शिंपडायचं आहे. असं करून झाल्यानंतर मुख्य जो दरवाजा आहे तो देखील हळदीच्या पाण्याने आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. मुख्य दरवाजा पुसल्यानंतर जे अंगण आहे तिथे देखील थोडंसं हळदीचं पाणी शिंपडायचं, उंबरठा स्वच्छ करून घ्यायचा, हळदीचं लेपन करायचं, रांगोळी काढून शुभलाभ असं लिहायचं आहे. आता दरवाजावर शुभलाभ लिहिल्यानंतर त्या ठिकाणी स्वस्तिक देखील काढायचं आहे. मुख्य दरवाजावर आपल्याला एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. दिवा लावण्यापूर्वी त्याखाली जी प्लेट ठेवतो त्या प्लेटवर आपल्याला स्वस्तिक काढायचं, हळदी कुंकवाने स्वस्तिक काढायचं, पुन्हा एकदा हळदी कुंकू अक्षता अर्पण करून त्यावर तो दिवा ठेवायचा आणि त्या दिव्यामध्ये देखील आपल्याला थोडेसे तीळ टाकायचे आहे. अशा पद्धतीने मुख्य दरवाजाचं काम आपलं होणार आहे आणि अशा प्रकारे दिवसाची सुरुवात देखील आपली होणार आहे.
ते झाल्यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. सूर्याला अर्घ्य देताना तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू टाकायचं, थोड्याशा अक्षता टाकायच्या, लाल रंगाचं फूल असेल तर ते टाकायचं आणि हे करून झाल्यानंतर त्यामध्ये थोडेसे तीळ टाकायचे, पांढरे असू द्या काळे असू द्या, पण तीळ मात्र आपल्याला टाकायचेच आहे आणि मग सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य दिल्यानंतर आपल्याला सूर्याकडे अगदी 1 ते 2 मिनिट बघायचं आहे. बघा, सूर्याकडे आपण सहजासहजी पाहू शकत नाही, पण सकाळची सूर्य उगवण्याची जी वेळ असते तेव्हा मात्र आपण सूर्याकडे अगदी स्पष्टपणे पाहू शकतो. त्यामुळे त्यावेळी सूर्याकडे बघायचं आहे, मनामध्ये सकारात्मक भाव आणायचा आहे आणि ओम ऋणी सूर्याय नमः हा मंत्र कमीत कमी 11 वेळेस म्हणायचा आहे, जेणेकरून सूर्याची जी सकारात्मकता आहे ती आपल्याकडे आकर्षित करून घेतो. म्हणजे काय, तर याला त्राटक करणं असं देखील म्हटलं जातं. सूर्याकडे आपल्याला 2 मिनिट पापणी न हलवता बघायचं आहे आणि अशा पद्धतीने मंत्र म्हणायचा आहे. डोळ्यामध्ये शुद्ध भाव ठेवायचा आहे आणि सूर्यदेवतेकडे प्रार्थना करायची की जसं तुझ्याकडे सकारात्मकता आहे तसं माझ्या आयुष्यातही सकारात्मकता येऊ दे. अशा प्रकारे आपल्याला हा छोटासा उपाय करायचा आहे. ते झाल्यानंतर पूजा मांडणी कशी करायची, तर एक चौरंग घ्यायचा किंवा पाट मांडायचा, त्यावर पिवळ्या रंगाचा आसन किंवा लाल रंगाचं आसन असेल तरीही चालेल, ते टाकायचं. ते टाकल्यानंतर तुमच्याकडे सूर्यदेवतेचा 7 घोड्यांच्या रथावर बसलेला फोटो असेल तर तो तुम्ही घ्यायचा आहे किंवा सप्त घोड्यांचा फोटो फ्रेम आपल्याकडे जी असते ती जर तुमच्याकडे असेल तर ती तुम्ही त्या ठिकाणी ठेवली तरीही चालणार आहे. नसेल तर रांगोळीने आपण काढू शकतो. तुळशी मातेजवळ तर आपल्याला अशा प्रकारची रांगोळी काढायचीच आहे, पण जिथे पूजा मांडणी करणार आहोत तिथे देखील आपल्याला अशा प्रकारचं एक कागदावर चित्र काढून घ्यायचं आहे आणि मग त्या ठिकाणी पूजा करायची. आता पूजा करताना आपल्याला कुठल्या गोष्टी लागणार आहे, तर आपल्याला सप्तधान्य लागणार आहे, एक दिवा लागणार आहे, जी काही फुलं तुमच्याकडे असणार आहे त्यामध्ये शक्यतो लाल रंगाच्या फुलांचा समावेश असावा, अशा प्रकारे आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी लागणार आहे. आता ते चित्र जे काढलं आहे किंवा तुमच्याकडे फोटो असेल तर तो तुम्ही ठेवला असेल तर त्या ठिकाणी धूपदीप लावायचा आहे आणि सप्तधान्य ठेवायचं आहे. त्यासाठी तुम्ही वाट्यांचा वापर करू शकतात, बोळके असतील तर त्याचा वापर करू शकतात, बोळक्यांमध्ये धान्य भरून ठेवलं तरीही चालणार आहे. पण अशा प्रकारे 7 प्रकारची धान्य आपल्याला ठेवायचे आहे. त्यामध्ये धान्य कुठलंही घेऊ शकतात. बघा, गहू, तांदूळ, बाजरी, ज्वारी, चण्याची डाळ, मुगाची डाळ अशा प्रकारे तुम्ही धान्य घेऊ शकता. त्यामध्ये आवर्जून जे आठवं धान्य किंवा आठवा प्रकार जो असणार आहे तो असणार आहे तिळाचा. तीळ आपल्याला घ्यायचे आहे. तीळ सोडून सप्तधान्य आणि मग आठवा प्रकार म्हणजे तीळ. अशा प्रकारे हे सगळं काही आपल्याला पूजेमध्ये ठेवायचं आहे. आता याचं जे प्रमाण आहे ते असं ठरलेलं नाही, तुम्ही तुमच्या पद्धतीने ठेवू शकतात, पण हे जे धान्य आहे ते आपल्याला एखाद्या गरजू व्यक्तीला दान करायचं आहे हे मात्र लक्षात घ्या. त्यामुळे सगळं धान्य एकत्र करून तुम्ही पूजेमध्ये ठेवू नका, तर वेगवेगळं ठेवा, जेणेकरून ज्याला आपण दान करणार आहोत त्याला देखील ते वापरण्यामध्ये अडचणी निर्माण होणार नाही. तर अशा प्रकारे पूजा मांडणी करायची. नैवेद्य म्हणून तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य दाखवू शकतात किंवा ह्या दिवशी भाताची खीर, तांदळाची जी खीर असते ना त्याला विशेष महत्त्व मानलं जातं, त्यामुळे तुम्ही तशा प्रकारची खीर बनवली तरीही चालणार आहे. प्रत्येक भागानुसार नैवेद्याचे प्रकारही बदलत असतात, पूजेचे प्रकारही बदलत असतात. तुमच्या भागात जशी पूजा मांडणी केली जाते, जो नैवेद्य दाखवला जातो तो तुम्ही दाखवू शकतात.
आता रथसप्तमीच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाची केली जाणारी गोष्ट म्हणजे काय, तर दूध उतू घालवणे. आता इतर वेळेस आपण दूध उतू गेलं की मनामध्ये फार शंका येतात की काहीतरी अपशकुन तर घडणार नाही ना. तर हे बघा, काही गोष्टी आपल्या निष्काळजीपणामुळे घडत असतात. आपलं जर लक्ष नसेल तर ते दूध उतू जाणारच आहे, पण वारंवार जर ह्या गोष्टी घडत असतील तर त्या गोष्टींची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. पण 2 दिवशी दूध उतू जायला विशेष असं महत्त्व आहे. ते 2 दिवस कुठले, तर एक रथसप्तमीचा दिवस आणि दुसरा दिवस म्हणजे जेव्हा आपली वास्तुशांती होते तेव्हा त्या वास्तुशांतीच्या दिवशी आपण दूध उतू घालतो. म्हणजे काय, तर जसं दूध उतू जाताना तशा प्रकारे आपल्या घरामध्ये वर्षभर भरभराट होते आणि आपल्या घरामध्ये अन्नधान्यांची, पैशांची कमतरता भासत नाही, असं त्यामागचा भाव आहे. तर आपण ते करत असतो, तसंच रथसप्तमीच्या दिवशी देखील करायचं आहे. आता हे दूध उतू घालण्यासाठी बऱ्याच ठिकाणी गॅसवरच केलं जातं, पण शक्यतो तुमच्याकडे जर हवन पात्र असेल ना, बघा आपण होम करतो, नवरात्रामध्ये जो होम करतो ते जर भांडं तुमच्याकडे असेल तर तुम्ही जिथे पूजा मांडणी केलेली आहे त्याच ठिकाणी तुम्ही ते करा. नसेल त्या ठिकाणी करणं शक्य तर जिथे आपला गॅस आहे त्या ठिकाणी केलं तरीही चालेल. पण ते जे भांडं आपण ठेवणार आहोत ते भांडं आपल्याला मातीचं घ्यायचं आहे. जसं की बोळके असतात बघा, ते तुम्ही घेतलं किंवा त्याला सुगड म्हटलं जातं, तर अशा प्रकारचं ते जे सुगड आहे किंवा बोळकं आहे ते घ्यायचं आहे आणि त्यामध्ये दूध ठेवायचं आहे. दूध ठेवताना त्यामध्ये थोडेसे तांदूळ आवर्जून टाकायचे आहे आणि थोडेसे तीळ देखील टाकायचे आहे, थोडीशी साखर टाकायची आहे. आणि हे जे भांडं आहे किंवा बोळकं असेल जे तुम्ही घेतलं आहे ते तुम्हाला गॅसवर ठेवायचं किंवा जे हवन पात्र तुम्ही घेतलं आहे त्या हवन पात्रामध्ये थोड्याशा गौऱ्या, तूप, कापूर, समिधा, समिधा म्हणजे 5 प्रकारच्या झाडांच्या ज्या काड्या असतात त्या जर असतील तर त्या तुम्ही ठेवू शकतात आणि ते प्रज्वलित करायचं आणि त्यावर हे बोळकं किंवा हे जे सुगड आहे ते ठेवायचं. आता तुम्ही गॅसवर केलं असेल तर त्या ठिकाणी डायरेक्ट तुम्ही गॅसवर ठेवायचं आहे. पण ते ठेवल्यानंतर हे जे सुगड आहे ते अगदीच आपल्याला तंतोतंत उभ्या पद्धतीने ठेवायचं नाही, तर ते थोडं तिरकस ठेवायचं आहे. पण तिरकस ठेवताना त्याचा जो झुकलेला भाग असणार आहे तो आपल्याला उत्तरेकडे करायचा आहे. उत्तरेच्या दिशेने आपल्याला ते जे बोळकं आहे ते थोडंसं तिरपं ठेवायचं आहे, जेणेकरून दूध उतू जाताना ते जे दूध आहे ते उत्तरेच्या दिशेने खाली पडेल. अशा प्रकारे आपल्याला ते भांडं किंवा ते बोळकं गॅसवर किंवा त्या हवन पात्रामध्ये ठेवायचं आहे. आता अशा पद्धतीने का ठेवायचं, तर सूर्याचं उत्तरायण चालू आहे आणि जेव्हा हे दूध उत्तर दिशेने खाली सांडणार आहे, उतू जाणार आहे, तेव्हा आपल्या घराची देखील उत्तरोत्तर प्रगती होत जाते असं म्हटलं जातं. म्हणून आपल्याला हा छोटासा उपाय अशा पद्धतीने करायचा आहे. तर दूध कशा पद्धतीने उतू घालायचं आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. तर आता जे दूध खाली जाणार आहे ते जाऊ द्या. त्यानंतर तुम्ही हवन पात्रामध्ये जर केलं असेल तर त्याच्या बाकीच्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला निर्माल्यात टाकून द्यायच्या आहे. जे आपण सुगड ठेवलेलं आहे ते देखील निर्माल्यात टाकून द्यायचं आहे. तुम्ही गॅसवर ठेवलं असेल तर डायरेक्ट ते जे दूध आहे ते खाली सांडलेलं असेल तर ते थोडंसं पुसून घ्यायचं आणि जे भांड्यामध्ये उरलेलं आहे ते प्रसाद म्हणून खायचं. याची खीर देखील बनवली जाते. याचा वापर करून किंवा यामध्ये अजून थोडं दूध एकत्र करून आपण त्याची खीर देखील बनवू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला हा उपाय करायचा आहे. पूजा मांडणीमध्ये आपण दूध साखरेचा नैवेद्य ठेवलेला असला तरीही शक्यतो तांदळाची जी खीर आहे त्याचा नैवेद्य दाखवण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर बघा, रथसप्तमीच्या दिवशी दानाचं देखील विशेष महत्त्व आहे. आपण जे सप्तधान्य ठेवलं आहे त्याचं दान तर करणारच आहोत, पण काहींकडे पूजा मांडणी जर केली गेली नसेल तर मग तुम्ही पक्ष्यांसाठी देखील धान्य ठेवू शकतात. गच्चीवर, गॅलरीमध्ये तुम्ही अशा प्रकारचं धान्य ठेवलं तरीही पक्षी येऊन ते खाऊन जातील आणि आपल्याकडून ते एक प्रकारचं दानच होणार आहे. त्यानंतर सेवा आपण काय करू शकतो तर ओम ऋणी सूर्याय नमः या मंत्राची एक माळ जप आपल्याला करायची आहे. त्यासोबतच आपलं जे नित्यसेवेचं पुस्तक आहे त्यामध्ये सूर्यदेवतेची उपासना कशी करायची ते देखील दिलेलं आहे. त्यामध्ये जे काही स्तोत्र मंत्र दिलेले आहे, आदित्य हृदय स्तोत्र आहे, त्याचं पठण आपण करू शकतो, वाचन करू शकतो. हे जर करणं शक्य नसेल तर आपल्याकडे मोबाईल आहे, टीव्ही आहे, त्याच्यावर आपण लावून दिलं तरीही चालणार आहे. पण एक तरी सेवा आपण आपली स्वतःहून करायची आहे. बघा, टीव्हीवर मोबाईलवर तर आपण इतर वेळेसही लावतो, पण विशेष तिथींना आपण एक तरी माळ जप त्या त्या देवतेची करायला हवी. म्हणून ओम ऋणी सूर्याय नमः या मंत्राची एक माळ जप करण्याचा आवर्जून तुम्ही प्रयत्न करा. रथसप्तमीच्या दिवशी आवर्जून काही गोष्टींची खरेदी देखील केली जाते, तर त्यासंबंधी मागच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकतात. तरीही थोडक्यात सांगते, जर तुमच्या घरामध्ये अजूनही 7 घोड्यांची फ्रेम नसेल तर ती देखील तुम्ही आजच्या दिवशी खरेदी करू शकता. त्यामध्ये मागच्या साईडने जे बॅकग्राऊंड आहे तिथे उगवता सूर्य असायला हवा, पुढच्या बाजूने 7 जे घोडे आहे ते पळताना असायला हवे. अशा प्रकारची फ्रेम जर आपण पूर्व दिशेला लावली तर याने देखील आपल्या घरामध्ये उत्तरोत्तर प्रगती होत जाते. त्यासोबतच सूर्ययंत्र जे मिळतं, तांब्याचं जे असतं बघा, ते जर तुम्हाला घ्यायची इच्छा असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकतात. अशा प्रकारे छोट्या छोट्या गोष्टींची खरेदी जर आपण केली तर त्याने आपलं जे घर आहे ते सकारात्मकदृष्ट्या परिपूर्ण होण्यासाठी मदत मिळत असते. तर स्वामी भक्त हो, उद्या रथसप्तमीला या गोष्टी पाळण्याचा प्रयत्न करा. या व्यतिरिक्त आपल्याला कुठल्या गोष्टी करायच्या नाही तर बघा, उद्या रथसप्तमी आहे, त्यामुळे शक्यतो घरामध्ये मांसाहार टाळावा. मसूर डाळ सारखे पदार्थ आपण घरामध्ये बनवायचे नाही. जो काही सात्विक आहार आहे तो आपल्या घरामध्ये बनवायचा आहे. या व्यतिरिक्त जास्तीत जास्त सेवा आणि उपासना करायची आहे आणि आपल्या घराच्या भरभराटीसाठी प्रार्थना करायची आहे. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला काही शंका वाटत असेल तर ते तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. अशीच नवीन माहिती जाणून घ्यायला आवडत असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा shree swamisamarth, jay jay swamisamarth, shree swamisamarth, jay jay swamisamarth. धन्यवाद.